Sanatan Shastraमध्ये सर्व श्रोत्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. योग म्हटलं की म्हणजे अनेकांना वाटतं की फक्त आसनं किंवा मग काहीतरी गूढ शक्ती, सिद्धी वगैरे.
हां.
पण या सगळ्याच्या पलीकडे खरं तर स्वतःच्या आत खोलवर बघण्याचा, आपलं अस्तित्व समजून घेण्याचा एक खूप सुंदर पद्धतशीर मार्ग आपल्या ऋषींनी दिलाय.
अगदी.
तो मार्ग कोणता आणि हो, या मार्गावर ज्या काही क्षमता मिळतात त्यांचे नेमकं स्वरूप काय आहे, आज आपण महर्षी पतंजलींनी सांगितलेल्या याच अष्टांग योगावर बोलणार आहोत.
नमस्कार श्रोत्यांनो. हो, आजचा विषय खूप महत्वाचा आहे, पतंजलींचं अष्टांग योग. आणि जसं तुम्ही म्हणालात, हा काही फक्त काय म्हणतात त्याला फिटनेस प्रोग्रॅम नाहीये.
बरोबर.
हा स्वतःला ओळखण्याचा, आपल्या मूळ स्वरूपापर्यंत म्हणजे आत्मसाक्षात्काराकडे नेणारा एक 8 पायऱ्यांचा एक समग्र मार्ग आहे. आणि हो, या प्रवासात काही विशेष क्षमता, ज्यांना आपण सिद्धी म्हणतो, त्या नैसर्गिकरित्या येऊ शकतात.
तर आज आपण याच 8 अंगांवर सविस्तर बोलू. ही 8 अंग कोणती आहेत, त्यांचा क्रम महत्वाचा आहे का, आणि ती एका सामान्य साधकाला म्हणजे अगदी शिस्तबद्ध जीवनापासून सुरू करून थेट समाधीपर्यंत, त्या सर्वोच्च अवस्थेपर्यंत कशी घेऊन जातात. म्हणजे हा एक प्रकारे आपल्या आतल्या जगाचा डिटेल्ड नकाशाच आहे, नाही का?
अगदी बरोबर बोललात, नकाशाच आहे तो. आणि आपण हेही समजून घेऊ की या सिद्धी म्हणजे नक्की काय प्रकरण आहे, त्या कशा मिळतात, का मिळतात आणि सगळ्यात महत्त्वाचं, पतंजली ऋषींनी त्याबद्दल इतका सावधगिरीचा इशारा का दिलाय?
हो, ते महत्वाचं आहे.
कारण ह्या शक्ती जेवढ्या आकर्षक वाटू शकतात ना, तेवढ्याच त्या साधनेमध्ये अडथळा पण आणू शकतात.
अच्छा, चला तर मग सुरुवात करूया. अष्टांग म्हणजे अष्ट प्लस अंग, 8 अंग किंवा 8 पायऱ्या. पतंजलींनी योगसूत्रांमध्ये हा मार्ग सांगितलाय आत्मज्ञानासाठी. याचा अंतिम उद्देश काय आहे, थोडं सांगाल?
याचा अंतिम उद्देश आहे कैवल्य किंवा समाधी. सोप्या भाषेत सांगायचं तर जीवात्म्याचं परमात्म्याशी सेल्फ आत्मा एकरूप होणं.
एकरूप होणं.
हो, म्हणजे आपल्या खऱ्या, शुद्ध, आनंदी स्वरूपात स्थिर होणं, जिथे कोणताच भेद नाही, द्वंद्व नाही, ती अवस्था.
ठीक आहे. तर मग या 8 अंगांना आपण एक एक करून म्हणजे क्रमाने समजून घेऊ. मला वाटतं पहिली 2 जी आहेत, यम आणि नियम, ती जास्त करून नैतिक आणि आचरणाच्या नियमांशी संबंधित आहेत. हा पाया आहे, बरोबर ना?
हो, अगदी बरोबर. यम आणि नियम हे तर संपूर्ण योगमार्गाचा आधारस्तंभ आहेत. म्हणजे यांच्याशिवाय पुढची इमारत उभीच राहू शकत नाही. यम म्हणजे काही गोष्टी न करणं. हे सामाजिक आणि वैयक्तिक नैतिकतेचे नियम आहेत. यात 5 मुख्य तत्व येतात.
कोणती आहेत ती 5 तत्व, थोडं सांगाल का विस्ताराने?
नक्कीच. पहिलं आहे अहिंसा, म्हणजे फक्त शारीरिक हिंसा टाळणं इतकंच नाही, तर आपल्या विचारातून, बोलण्यातून आणि अगदी कृतीतूनही कोणाला, कोणत्याही जीवाला त्रास न देणं.
हां.
दुसरं आहे सत्य, म्हणजे प्रामाणिकपणा, विचार, वाणी आणि कृती यात सत्यता राखणं.
तिसरं अस्तेय, म्हणजे चोरी न करणं. आणि इथे फक्त वस्तूंची चोरी नाही.
अच्छा.
हो, म्हणजे दुसऱ्यांच्या कल्पनांची, वेळेची किंवा त्यांच्या श्रमाचीही चोरी न करणं हेही अस्तेय आहे. चौथं आहे ब्रह्मचर्य. याचा अर्थ फक्त लैंगिक संयम नाही, तर व्यापक अर्थाने आपल्या ऊर्जेचं, विशेषतः इंद्रिय ऊर्जेचं रक्षण करणं, तिचा अपव्यय टाळून तिला विधायक कामात लावणं.
बरं.
आणि पाचवं आहे अपरिग्रह, म्हणजे गरजेपेक्षा जास्त वस्तूंचा संग्रह न करणं, मोह न धरणं, अनासक्त राहणं, कशात अडकून न पडणं.
म्हणजे हे नियम फक्त बाहेरच्या जगासाठी नाहीत, पण ते आपल्या आतल्या वृत्तींना, आपल्या सवयींना शिस्त लावण्यासाठी आहेत. पण या यमांचं पालन केल्याने नेमकं काय मिळतं, काय साधतं?
खूप महत्वाचा प्रश्न आहे हा. बघा, यमांचं पालन केल्याने साधकाची ऊर्जा शुद्ध होते. त्याच्याभोवती एक प्रकारचं सकारात्मक आणि शांत वलय तयार होतं, ज्याला आपण ऑरा म्हणू शकतो.
अच्छा.
त्याचे इतरांशी संबंध सुधारतात, समाजात वावरताना संघर्ष कमी होतो आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मन शांत राहतं, जे पुढच्या म्हणजे ध्यानधारणेसारख्या साधनांसाठी अत्यंत आवश्यक आहे. ही एक प्रकारची एथिकल प्युरिफिकेशन आहे.
समजलं. आणि यमानंतर येतात नियम. हे स्वतःसाठी पाळायचे नियम आहेत असं ऐकले, बरोबर?
हो. नियम म्हणजे काय करायला हवं ही वैयक्तिक शिस्त आहे, जी आंतरिक शुद्धीसाठी मदत करते. यातही पाच भाग आहेत. पहिलं शौच, म्हणजे शरीर आणि मनाची शुद्धता. आता इथे फक्त बाहेरची स्वच्छता नाही.
हां, म्हणजे आंघोळ वगैरे नाही फक्त.
अगदी. तर आतूनही शुद्धता, म्हणजे विचारांची, भावनांची शुद्धता. मग आहे संतोष, म्हणजे समाधान, जे आहे जसं आहे त्यात आनंदी राहणं. सतत काहीतरी हवं ही जी असमाधानाची भावना असते त्यातून मुक्त होणं.
हं.
तिसरं तप, म्हणजे अनुशासन, कष्ट करण्याची तयारी, ध्येयासाठी अडचणी सहन करण्याची क्षमता. चौथं स्वाध्याय, म्हणजे आत्मचिंतन करणं, स्वतःला ओळखण्याचा प्रयत्न करणं आणि त्यासाठी उपयुक्त ग्रंथांचं, ज्ञानाचं अध्ययन करणं. आणि पाचवं ईश्वर प्रणिधान.
म्हणजे ईश्वराला शरण जाणं.
हो, सर्वशक्तिमान ईश्वराला किंवा त्या एका वैश्विक चेतनेला शरण जाणं, आपलं कर्तेपण, आपला अहंकार सोडून घेणं, एक समर्पण भाव ठेवणं.
म्हणजे यम आणि नियम मिळून एक खूप भक्कम असा नैतिक आणि मानसिक पाया तयार करतात असं दिसतंय. याच पायावर मग पुढची साधना उभी राहते.
अगदी बरोबर. यांच्याशिवाय केलेली आसनं किंवा प्राणायाम हे केवळ शारीरिक व्यायाम ठरतील, त्यांना ती आध्यात्मिक खोली मिळणार नाही.
ही पहिली दोन अंग साधकाला स्वतःमध्ये आणि ह्या संपूर्ण विश्वामध्ये, मायक्रोकॉझम आणि मॅक्रोकॉझम, एक प्रकारचा सुसंवाद साधायला मदत करतात. अहंकार कमी होतो आणि समर्पण वाढतं.
या पायाभरणीनंतर मग आपण तिसऱ्या अंगाकडे येतो, आसन. अनेकांसाठी योगाची ओळख खरं तर इथेच सुरू होते. पण पतंजलींच्या दृष्टीनं आसनाचा अर्थ काय आहे? फक्त शरीराला वाकवणं?
नाही नाही. पतंजली म्हणतात, स्थिर सुखम आसनम.
स्थिर सुखम आसनम.
हो, म्हणजे आसन असं असावं जे स्थिर आहे आणि सुखकारक आहे. यात शरीराला फक्त कॉम्प्लिकेटेड पोझेसमध्ये वाकवणं किंवा ताणणं अपेक्षित नाही, तर शरीराला असं तयार करणं की ते कोणत्याही त्रासाशिवाय आरामात दीर्घकाळ एकाच स्थितीत स्थिर राहू शकेल.
म्हणजे मुख्यतः ध्यानधारणेसाठी शरीराला तयार करणं हा उद्देश आहे का?
हो, तो मुख्य उद्देश आहे. शरीरात स्थिरता आणणं, जेणेकरून प्राणशक्ती, आपली लाईफ फोर्स एनर्जी, कोणत्याही अडथळ्याशिवाय सहजपणे वाहू शकेल, विशेषतः वरच्या दिशेने, ऊर्ध्वगामी. स्थिर आसनामुळे आपलं मज्जासंस्था म्हणजे नर्व्हस सिस्टम शांत होतं, श्वासोच्छ्वास नैसर्गिकरित्या मंदावतो आणि मन एकाग्रतेसाठी तयार होतं. आसन हे शरीर आणि मन यांना जोडणारा एक महत्वाचा पूल आहे. श्वास हा आपल्या अस्तित्वाचा सगळ्यात मूलभूत आधार आहे.
हो.
त्यावर लक्ष केंद्रित करून आणि विशिष्ट पद्धतीने श्वास घेऊन आणि रोखून, म्हणजे पूरक श्वास घेणं, रेचक श्वास सोडणं आणि कुंभक श्वास रोखणं, आपण आपल्या आतल्या सूक्ष्म ऊर्जेवर परिणाम करू शकतो.
आणि याने काय परिणाम होतो शरीरावर, मनावर?
नियमित आणि योग्य प्रकारे केलेल्या प्राणायामाने शरीरातील ज्या सूक्ष्म ऊर्जा वाहिन्या आहेत, ज्यांना नाडी म्हणतात, त्या शुद्ध होतात. प्राणशक्तीचा प्रवाह सुधारतो. याने मन खूप शांत आणि एकाग्र होतं. इतकंच नाही, तर असं मानलं जातं की शरीरात जी सुप्त असलेली प्रचंड ऊर्जा आहे, कुंडलिनी शक्ती, ती जागृत व्हायलाही मदत होते. प्राणायाम हा स्थूल शरीराकडून सूक्ष्म ऊर्जेकडे जाण्याचा एक महत्त्वाचा टप्पा आहे.
आत्तापर्यंत आपण पहिली चार अंग पाहिली, यम, नियम, आसन, प्राणायाम. ही बऱ्यापैकी बाहेरच्या जगाशी किंवा शरीराशी संबंधित आहेत, म्हणजे बाह्य साधना आहेत. यानंतरची जी अंग आहेत ती आपल्याला जास्त आतमध्ये घेऊन जातात असं वाटतंय. पाचवा अंग आहे प्रत्याहार.
हो, प्रत्याहार हा एक खूप महत्त्वाचा टर्निंग पॉइंट आहे या मार्गावरचा.
अच्छा.
कसा?
याचा अर्थ आहे इंद्रियांना त्यांच्या बाह्य विषयांमधून काढून घेणं आणि आतल्या दिशेने वळवणं. म्हणजे बघा, आपले डोळे सतत बाहेर बघतायत, कान ऐकतायत, त्वचा स्पर्श जाणतीये.
हो, सतत बाहेरच लक्ष असतं.
अगदी. आणि मन त्या इंद्रियांच्या मागे धावत असतं.
प्रत्याहार म्हणजे ही बाहेर धावणारी ऊर्जा आणि लक्ष आत खेचणं, इंद्रियांना आत वळवणं.
म्हणजे जणू काही आपण बाहेरच्या जगाचा व्हॉल्यूम कमी करतो आणि आतल्या आवाजाकडे लक्ष देतो, असं काहीसं. उत्तम उदाहरण दिलात. अगदी तसंच. ही एक प्रकारची इंटरनल विड्रॉल किंवा सेन्सरी विड्रॉलची अवस्था आहे. इथेच खऱ्या अर्थाने आपला आंतरिक प्रवास सुरू होतो. जेव्हा ऊर्जा बाहेर वाया न जाता आत साठायला लागते, तेव्हा ती एकाग्र होते आणि याच एकाग्र ऊर्जेतून पुढे जाऊन काही विशेष क्षमता म्हणजे सिद्धी प्रकट होण्याची शक्यता निर्माण होते. प्रत्याहार हा बाहेरून आत जाण्याचा दरवाजा आहे.
प्रत्याहारानंतर आपण योगाच्या अंतरंग साधनेत प्रवेश करतो. म्हणजे सहावं अंग येतं, धारणा.
धारणा म्हणजे एकाग्रता, कॉन्सन्ट्रेशन. मनाला एका विशिष्ट वस्तूवर किंवा विचारावर किंवा बिंदूवर स्थिर करण्याचा प्रयत्न करणं.
ती वस्तू काहीही असू शकते.
हो, ती वस्तू म्हणजे एखादा मंत्र असू शकतो, आपल्या श्वासाची गती असू शकते, एखादं देवाचं रूप किंवा शरीरातील एखादं ऊर्जा केंद्र म्हणजे चक्र असू शकतं.
म्हणजे मनाला इकडे तिकडे भटकू न देता एकाच ठिकाणी बांधून ठेवण्याचा प्रयत्न.
सुरुवातीला हे नक्कीच कठीण असणार. नक्कीच. मन तर माकडासारखं आहे, सतत इकडून तिकडे उड्या मारतं. पण सरावाने हळूहळू ते एका विषयावर जास्त काळ टिकायला लागतं. धारणेच्या अवस्थेतच साधकाची सूक्ष्म निरीक्षण शक्ती, परसेप्शन वाढायला लागते. त्याला ऊर्जा किंवा विचारांच्या सूक्ष्म स्तरांची जाणीव होऊ शकते.
धारणेचा सराव जेव्हा पक्का होतो तेव्हा पुढचा टप्पा येतो, सातवं अंग, ध्यान.
ध्यान म्हणजे मेडिटेशन. जेव्हा धारणा म्हणजे ती एकाग्रता सहज आणि अखंड होते, म्हणजे जणू काही तेलाची धार सतत वाहत आहे, त्यात खंड नाही, तेव्हा ध्यान सुरू होतं. इथे एकाग्रतेसाठी वेगळा प्रयत्न करावा लागत नाही. मन त्या ध्येय वस्तूमध्ये अगदी शांतपणे विलीन होऊन जातं. फक्त एक शुद्ध जागरूकता, अवेअरनेस शिल्लक राहते.
म्हणजे इथे मी ध्यान करत आहे हा विचारही हळूहळू नाहीसा होतो का?
हो, बरोबर. हळूहळू तोही क्षीण होतो. ध्याता म्हणजे ध्यान करणारा, ध्यान जी प्रक्रिया आहे आणि ध्येय ज्यावर ध्यान केलं जातंय यांच्यातील अंतर कमी व्हायला लागतं. मन अत्यंत शांत, स्थिर आणि ग्रहणशील होतं. याच अवस्थेत अंतर्ज्ञान, इंट्युशन, ज्याला योगिक भाषेत प्रज्ञा म्हणतात, ती जागृत होते, ज्यामुळे गोष्टींचं खरं स्वरूप जसं आहे तसं समजू लागतं.
आणि मग येतो या अष्टांग योगाचा कळस, आठवं आणि अंतिम अंग, समाधी.
समाधी. समाधी म्हणजे पूर्ण तल्लीनता किंवा विलिनीकरण, ॲब्झॉर्प्शन. ही ध्यानाची सर्वोच्च अवस्था आहे.
इथे व्यक्तिक जाणीव म्हणजे इंडिव्हिज्युअल कॉन्शियसनेस त्या वैश्विक जाणीवेत, युनिव्हर्सल कॉन्शियसनेसमध्ये पूर्णपणे विलीन होते. मीपणा जो आहे तो पूर्णपणे गळून पडतो. ध्याता, ध्यान आणि ध्येय हे पूर्णपणे एकरूप होतात.
हीच मुक्तीची अवस्था आहे का, ज्याला पतंजली कैवल्य म्हणतात?
हो, पतंजलींच्या मते हीच कैवल्याची अवस्था आहे, जिथे द्रष्टा म्हणजे आत्मा आपल्या खऱ्या, शुद्ध, चैतन्यमय आणि आनंदी स्वरूपात स्थिर होतो. हाच योग साधनेचा अंतिम परमोच्च उद्देश आहे.
हा प्रवास खरोखरच थक्क करणार आहे. अगदी साध्या नैतिक नियमांपासून सुरुवात करून थेट त्या वैश्विक चेतनेशी एकरूप होण्यापर्यंत. पण आता त्या मुद्द्यावर येऊया जो अनेकांना खूप आकर्षित करतो, सिद्धी, गूढ शक्ती. पतंजलींनी योगसूत्रांच्या तिसऱ्या अध्यायात, ज्याला विभूतीपाद म्हणतात, त्याबद्दल सविस्तर चर्चा केली आहे. या सिद्धी कशा मिळतात?
पतंजली सांगतात की या सिद्धी संयम साधल्याने प्राप्त होतात. आता संयम म्हणजे काय? तर धारणा, ध्यान आणि समाधी ही जी शेवटची तीन अंतरंग अंग आहेत, यांना एकत्रितपणे एकाच वेळी एखाद्या विशिष्ट विषयावर किंवा तत्वावर केंद्रित करणे.
अच्छा, तिन्ही मिळून.
हो. जेव्हा हे त्रिकूट, धारणा, ध्यान, समाधी एखाद्या गोष्टीवर पूर्णपणे स्थिर होतं, तेव्हा त्या वस्तूचं किंवा तत्वाचं संपूर्ण ज्ञान आणि त्यावर आधारित सिद्धी साधकाला प्राप्त होऊ शकते. संयम म्हणजे त्या विषयात पूर्णपणे विरघळून जाणं, डिझॉल्व्ह होणं.
काही उदाहरणं देऊ शकाल का? म्हणजे कशावर संयम केल्याने कोणती सिद्धी मिळू शकते? तुम्ही म्हणालात होतात की आपण काही निवडक उदाहरणांवर बोलू.
हो, तेच योग्य राहील, कारण यादी खूप मोठी आहे. उदाहरणार्थ, पतंजली सांगतात की भूतकाळ आणि भविष्यकाळावर संयम केल्यास त्याचं ज्ञान होऊ शकतं. म्हणजे एकाग्रतेच्या एका विशिष्ट पातळीवर वेळेची जी आपली नेहमीची बंधनं आहेत ती ओलांडता येतात. दुसरं उदाहरण, समजा हत्तीसारख्या प्राण्याच्या बलावर संयम केला तर तशी शारीरिक शक्ती प्राप्त होऊ शकते. हे काय दर्शवतं की मानसिक एकाग्रतेचा परिणाम थेट शारीरिक क्षमतेवरही होऊ शकतो.
आश्चर्यकारक आहे हे.
अजून एक उदाहरण देतो. कंठातील जे ऊर्जा केंद्र आहे, विशुद्ध चक्र, त्यावर संयम केल्यास भूक आणि तहान यावर नियंत्रण मिळवता येतं. म्हणजे शारीरिक गरजांवरही मनाच्या एकाग्रतेने मात करता येते. अशा अनेक सिद्धींचं वर्णन आहे, जसं इतरांचे विचार ओळखणे, अदृश्य होणे, अगदी अणुएवढे लहान होणे किंवा पर्वताएवढे मोठे होणे वगैरे वगैरे.
हे सगळं ऐकायला खरंच खूपच आश्चर्यकारक आणि एखाद्या सुपर पॉवरसारखं वाटतं. पण इथेच, अगदी याच ठिकाणी पतंजली एक मोठा धोक्याचा इशारा देतात, नाही का?
हो, आणि हा इशारा अत्यंत अत्यंत महत्वाचा आहे. पतंजली स्पष्टपणे म्हणतात, ते समाधौ उपसर्गाः व्युत्थाने सिद्धयाः.
याचा अर्थ काय?
याचा अर्थ असा की या सिद्धी समाधी अवस्थेसाठी अडथळे आहेत, ऑब्स्टिकल्स किंवा डिस्ट्रॅक्शन्स आहेत. पण जेव्हा साधक समाधीतून बाहेर येतो, सामान्य चेतनेत येतो, व्युत्थान, तेव्हा त्या सिद्धी म्हणून ओळखल्या जातात. म्हणजे त्या अंतिम ध्येयाच्या मार्गातील साईड इफेक्ट्स आहेत, बाय प्रॉडक्ट्स आहेत, पण त्या ध्येय नाहीत.
म्हणजे या सिद्धी मिळवणं हे योगाचं उद्दिष्ट नाही.
त्यांच्या मोहात पडला, त्यांचा उपयोग स्वतःच्या फायद्यासाठी, अहंकारासाठी किंवा प्रसिद्धीसाठी करू लागला, तर तो मार्गावरून भरकटतो. त्याचा पुढचा प्रवास तिथेच थांबतो. तो पुन्हा एकदा सूक्ष्म अहंकाराच्या जाळ्यात अडकतो.
मग त्या प्रकट का होतात? जर ते अडथळे आहेत तर त्यांचा काहीच उपयोग नाही का?
त्या साधनेच्या प्रगतीचे नैसर्गिक परिणाम आहेत. जसजशी साधकाची एकाग्रता वाढत जाते, ऊर्जा शुद्ध होत जाते, तसतशा या क्षमता नैसर्गिकरित्या विकसित होतात. आता जर साधक पूर्णपणे अनासक्त असेल, तर कदाचित या शक्तींचा उपयोग तो करुणेपोटी, दुसऱ्यांच्या भल्यासाठी, लोककल्याणासाठी करू शकेल. पण त्यात अडकणं, त्याच्या मोहात पडणं हे सर्वात मोठं विघ्न आहे.
तर थोडक्यात सांगायचं तर अष्टांग योगाचा अभ्यास जर शुद्ध हेतूने, नम्रतेने आणि पूर्ण समर्पणाने केला तर काही विशेष क्षमता कदाचित येतील, पण
ती म्हणजे विवेक ख्याती, म्हणजे सत्य आणि असत्य यातला भेद जाणण्याची क्षमता आणि त्यातून येणारा वैराग्य, म्हणजे अनासक्ती.
वैराग्य.
हो, हीच खरी सिद्धी आहे. कोणत्याही परिस्थितीत, मग ते सुख असो वा दुःख, यश असो वा अपयश, यात विचलित न होता समत्व टिकवून ठेवण्याची क्षमता, कोणत्याही अनुभवाने प्रभावित न होण्याची शक्ती, ही आहे वैराग्य सिद्धी.
खरंच, ही वैराग्य सिद्धीबद्दल ऐकल्यावर असं वाटतं की कदाचित जगातली सर्वात मोठी शक्ती ही बाहेरच्या जगाला आपल्या नियंत्रणात आणण्याची नाहीये, तर आपल्या आतल्या जगावर, आपल्या प्रतिक्रियांवर नियंत्रण मिळवण्याची आहे. कोणत्याही परिस्थितीत शांत आणि स्थिर राहता येणं हेच खरं सुपरपॉवर नसेल का?
अगदी बरोबर विचार आहे हा. आजच्या या धावपळीच्या जगात, सतत बदलणाऱ्या ताणतणावाच्या जगात या आंतरिक स्वातंत्र्याचा, या वैराग्याचा अर्थ काय असू शकतो, याचा विचार खरंच प्रत्येकाने करायला हवा. श्रोत्यांना काय वाटतं? अष्टांग योगातील कोणतं अंग किंवा कोणती शिकवण आजच्या काळात आपल्यासाठी सर्वात जास्त रेलेव्हंट किंवा उपयोगी ठरू शकते?
हो ना, म्हणजे यम नियमांचं पालन समाजात सलोखा वाढवण्यासाठी की आसनांमधून शारीरिक आणि मानसिक स्थिरता मिळवण्यासाठी किंवा प्राणायामातून ऊर्जा आणि भावनांवर नियंत्रण मिळवण्यासाठी की मग प्रत्याहारातून सतत बाहेर धावणाऱ्या मनाला थोडं आत वळवण्यासाठी.
बरोबर.
श्रोत्यांनो, आजच्या या चर्चेतून तुम्हाला कोणता विचार सर्वात महत्वाचा वाटला? अष्टांग योगाचं कोणतं अंग तुम्हाला तुमच्या जीवनात उतरवावंसं वाटतं? किंवा सिद्धी आणि वैराग्य याबद्दलचे तुमचे काय विचार आहेत, हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा. आम्हाला वाचायला आवडेल.
आणि हो, जर तुम्हाला आमची ही चर्चा, म्हणजे प्राचीन ज्ञानाला आजच्या संदर्भात समजून घेण्याचा हा प्रयत्न आवडला असेल, तर याला नक्की लाईक करा.
आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा ज्यांना अशा विषयांमध्ये रुची आहे. आणि अर्थातच भविष्यातही अशाच सखोल आणि रंजक चर्चा ऐकण्यासाठी Sanatan Shastrala subscribe करायला विसरू नका.
पुढच्या वेळी भेटूया एका नवीन ज्ञानाच्या शोधासोबत. नमस्कार.
नमस्कार.